हे बघ संगीताबाई वानखेडे, तू खूप चुकीचं बोलली की ही जी रॅलीला जाणारे लोक, जरांगे पाटलाच्या सभेला जाणारे लोक आहेत ना, ते हजार हजार रुपये घेऊन जातात दिवसाला. मला एक सांग, तू सारखंच लाईव्ह बनवती, मग तू किती हजार घेती ग प्रत्येक लाईव्हला जरांगे पाटलाच्या विरोधात बोलायला? आम्ही पैसे घेऊन नाही जात, आम्ही आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी जातोय की अरे बाबा आमचे लेकरं आहेत, तो माणूस आमच्या लेकरासाठी झटतोय, तर मग आपल्याला जायला काय हरकत आहे, म्हणून आम्ही जातोय. छत्रपतीचं रक्त आहे आमच्यात, तुझ्यासारखं नाही की महाग छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ठेवायची आणि खोट्या खोट्या पैशासाठी नाटकं करायची, हे आम्हाला येणार नाही. ती पोरगी तिथं येऊन सभेमध्ये रडली, तिला आधार वाटला की बाबा जरांगे पाटीलच ह्यावर काहीतरी करू शकतील. आणि तू स्वतःला समाजसेवक म्हणतीस, तुझ्याकडे किती लोक आले का असं न्याय मागायला की आमच्यावर असा अन्याय होतोय, न्याय द्या म्हणून? बघितलेत की आम्ही तुझे बी व्हिडिओ पाठीमागचे, त्यामुळं तुझी काय कुणाशी दुश्मनी आहे तू तिकडं बघ. पण तुझी हे आरोप करते ना की मराठा समाजाचे लोक असे असे हजारिक रुपये घेऊन सभेला येतात, रॅलीला येतात, ती बंद कर. नाहीतर उगाच तू आमच्यावर असे पर्सनली आरोप करायली की असे असे लोक येतात म्हणून. आम्ही तुझ्या कुटुंबापर्यंत, तुझ्या कुटुंबात काय चाललेलं असतंय, तू कुटुंबात किती पत आहेस, ही आम्हाला बोलायला लावूच नको. त्यामुळं लिमिटमध्ये बोल. तुझं जरांगे पाटलाचं काय दुश्मनी आहे, जरांगे पाटील तर तुझं कधी नाव बी घेत नाहीत आणि त्यांना तू कोण आहेस माहीत बी नाही, तो विषय सोड. पण तरी बी तुला त्यांच्याविषयी बोलून काय सिंपती मिळवायची?